नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्ते तसेच पेन्शन व इतर लाभामध्ये सुधारणा करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाची तत्काळ स्थापना. या संदर्भामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर असून सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते तसेच पेन्शन व इतर लाभामध्ये सुधारणा करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाची तत्काळ स्थापना करा या संदर्भातला हा व्हिडिओ असून सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्ते तसेच पेन्शन व इतर लाभामध्ये सुधारणा करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाची तत्काळ स्थापना करा या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन तसेच भत्ते, पेन्शन व इतर लाभ सुधारणा करण्यासाठी तत्काळ आठवा वेतन आयोगाची स्थापना च्या संदर्भात सविस्तर माहिती प्राप्त करून घेऊया. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्ते तसेच पेन्शन व इतर लाभामध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारकडून तत्काळ नवीन वेतन आयोगाची आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याबाबत केंद्रीय कॅबिनेट मंत्री सचिव यांचे अधिकृत पत्र सादर करून निर्देश देण्यात आले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांकडून नवीन वेतन आयोग तसेच पेन्शन मध्ये सुधारणा व महागाई भत्ता अशा विविध बाबीकरता संप पुकारण्यात आला होता. यामध्ये कर्मचाऱ्यांकडून नवीन वेतन आयोगाची तत्काळ स्थापना करण्यात यावी, ज्यामध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे किमान मूळ वेतनामध्ये वाढ करण्यात यावी असे नमूद करण्यात आले होते. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटनेस फॅक्टर्स प्रमाणे किमान मूळ वेतनात वाढ करण्यात आली आहे, ज्यामुळे किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये इतके आहेत. आता नवीन वेतन आयोगानुसार तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरच्या मागणीनुसार किमान वेतन हे सव्वीस हजार इतके होईल. याकरिता आयक्रोड फॉर्म्युला I L C मानदंड आधारे वेतन आणि पेन्शन यांची गणना केली जाते. महागाई भत्ता वाढीबाबत विशेष माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारमार्फत चार टक्के तसेच ते साठ टक्केच्या श्रेणीत महागाई भत्ता जाहीर होते, परंतु कर्मचाऱ्यांना केवळ तीन ते चार टक्के अशीच वाढ लागू केली जाते. कोरोना काळातील सरकारी कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याच्या कालावधीतील महागाई भत्ता अद्यापही प्रलंबित केला नाहीत आणि कोरोना महामारीत सरकारच्या महसुलात शंभर टक्के पेक्षा जास्त वाढ झाली असली तरीही सदर अठरा महिन्याचा कालावधीचा डीए बाबत अद्याप उचित अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला नाही. याकरिता केंद्र सरकार मार्फत नवीन निर्णय होण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नियोजित कालावधीनुसार विविध अपेक्षित आठव्या वेतन आयोगाची तत्काळ स्थापना करणे तसेच केंद्राच्या वेतन श्रेणी आणि पेन्शन भत्ते आणि इतर लाभामध्ये सुधारणा करण्याची कर्मचाऱ्यांची मागणी लक्षात घेऊन तत्काळ नवीन वेतन आयोग व समितीचे गठन करण्याचे निर्देश सदर पत्रामध्ये देण्यात आले आहे. सदर संदर्भातील सविस्तर पत्र डाउनलोड करण्यासाठी आपण ही लिंक देतो आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत आणि याच लिंकचा जो पत्र शासनाकडून प्राप्त झाले आहे तेच हे आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचे सचिवाकडून निर्गमित केलेले पत्रक आपण पेस्ट केलेले पाहू शकता आणि याची पीडीएफ सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मधून घेऊ शकता. आणि म्हणून मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन अपडेट मध्ये. निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.